नमस्कार, मी पूनम. महाराष्ट्र अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुणे पंढरपूर मार्गावरील जुना ब्रिटिशकालीन पूल पाण्याखाली. साताऱ्याच्या धोम धरणातून 17,423 क्युसेकनं विसर्ग, वाईचे महागणपती मंदिर अर्धे बुडाले. शिवसेनेच्या आंदोलनामुळे भाजीपाला विक्रेत्यांना मिळाली हक्काची जागा. जागतिक छायाचित्र दिनानिमित्त अमरावतीत भव्य कॅमेरा दिंडी. आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला, कृष्णा नदीला पूर. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील 2 दिवसांपासून होत असलेल्या संततधार पावसामुळे वीर धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येत असून वीर धरणातून 54,000 क्युसेक वेगाने नीरा नदी पात्रात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नीरा शहरानजीक असलेल्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या वारी सोहळ्यासाठी बनवण्यात आलेला जुना ब्रिटिशकालीन पूल पाण्याखाली गेलाय. तर ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जातं तेथील दत्त मंदिर देखील पाण्याखाली गेलंय. तर नीरा नदीकाठच्या गावांमध्ये आता पूरस्थिती निर्माण झाली असून पाटबंधारे विभागाने नीरा नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा दिलाय. पुणे शहरातून वाहणाऱ्या मुळा-मुठा नद्यांमध्ये धरणांमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होतोय. विशेषतः खडकवासला धरणांमधून तब्बल 42,000 क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात येत असल्यानं नदीकाठच्या भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. याचा सर्वाधिक परिणाम एकतानगर परिसरातील सोसायट्यांवर झाला असून काल रात्रीपासूनच या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. तर नागरिक धास्तावलेले असले तरी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली की दरवर्षी आम्हाला आश्वासनं मिळतात पण समस्या सुटत नाही. ठोस उपाययोजना न झाल्यास आम्ही घर सोडणार नाही. नागरिकांच्या या संतप्त भूमिकेमुळे प्रशासनाचे प्रयत्न अडचणीत आलेत. सातारा जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे धोम धरणातून कृष्णा नदी पात्रात 17,423 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला असून कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यामुळे वाईचे महागणपती मंदिर कृष्णा नदीच्या पुरामुळे अर्ध बुडाले. तर धोम धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे वाई शहरातील नदीलगतच्या कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. गेल्या 4 दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात विशेषतः धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे अखेर आज पहाटे पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. कोल्हापूरमधील राजाराम बंधाऱ्यावर आज सकाळी 7 वाजता पंचगंगा नदीची पाणी पातळी 39 फूट 5 इंचावर पोहोचली असून जिल्ह्यातील 85 बंधारे पाण्याखाली गेलेत. मात्र धरण क्षेत्रात रात्रीपासून पावसाचा जोर कमी झाल्यानं पहाटे 3 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत राधानगरी धरणाचे 5 स्वयंचलित दरवाजे बंद आहेत. सध्या धरणाचे 2 दरवाजे सुरू असून धरणातून 4,356 क्युसेक इतक्या पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलाय.
धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या दत्त मंदिर परिसरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. त्यामुळे रस्त्यावर भाजीपाला विक्रेत्यांच्या जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र शिवसेनेच्या आक्रमक आंदोलनामुळे भाजीपाला विक्रेत्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यात मनपा प्रशासनाने आणखी सुधारणा करण्याचं आश्वासन दिल्यानं शिवसेनेने आंदोलन मागे घेतलंय.
रस्त्यावर अतिक्रमण होऊ नये. अतिक्रमण हा शहराला लागलेला डाग असतो. अतिक्रमणचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु कुठलाही ठोस उपाययोजना नसताना, फेरीवाला धोरण निश्चित नसताना या धुळे शहराच्या रस्त्यांवर जे काही फेरीवाले, जे काही भाजीपालावाले विक्री करून, भाजीपाला विक्री करून, व्यवसाय करून त्यांचा उदरनिर्वाह करतायत, या लोकांची परिस्थिती अशी आहे, जर यांनी आता सकाळून व्यवसाय केला नाही, भाजीपाला विकला नाही, तर सायंकाळी यांची चूल पेटणार नाही. मग आता यांचा इथे व्यवस्थित उपाययोजना केल्या पाहिजे, त्यांना कायमस्वरूपी जागेचं अलॉटमेंट झालं पाहिजे. कोणीतरी येईल आणि सांगेल तुम्ही इथं बसा, तिथं बसा, ही भूमिका आम्हाला मान्य नाही. या शहराचा कोणी मालक नाही, या शहराचा मालक ही धुळेकर जनताच आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. काल जागतिक छायाचित्र दिनानिमित्त अमरावतीत भव्य कॅमेरा दिंडी काढण्यात आली आहे. फोटो आणि व्हिडिओग्राफर असोसिएशन आयोजित या दिंडीची शहरातील श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळात येथे मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून सुरुवात झाली आहे. तर शिवकालीन आणि ऐतिहासिक वेशभूषा, आकर्षक सजावट तसेच पारंपरिक वाद्यांमुळे दिंडीला विशेष रंगत मिळाली. तर 1.5 दशकांहून दरवर्षी काढली जाणारी या दिंडीने आता व्यापक रूप घेतल्याचं पाहायला मिळालंय.
राष्ट्रीय आरोग्य अभियानात कार्यरत असणाऱ्या राज्यातील 25,000 कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घ्या अशी मागणी करत कर्मचाऱ्यांनी कालपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. यामुळे आरोग्य विभागाचे कामकाज ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर जवळपास सर्वच पदांवरील कर्मचारी संपावर असल्यामुळे ग्रामीणमध्ये आरोग्य सेवा कोलमडत चालल्याचं चित्र निर्माण झालंय. याबाबत सरकारने लवकरच तोडगा काढण्याची अपेक्षा संपावरील कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आजपासून आमचं NHMचं एकूण 20 मागण्यांसाठी आंदोलन आम्ही आज सुरू केलेलं आहे. त्या मागण्यांमध्ये 10 वर्ष वरचे आणि 10 वर्ष खालचे याचे हे स्वरूप, मागण्याचं स्वरूप असं आहे की जे 10 वर्षाच्या खालचे जे लोक आहेत त्यांचं शासनाने जे काही EPF लागू केलेलं नाही आहे, विमा लागू केलेला नाही आहे किंवा बदली धोरण आहे याचा आम्ही त्याच्यात इन्क्लूड केलेलं आहे. आणि जे 10 वर्ष वरची जी मागणी आहे त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण समजण्याचा विषय घेतलेला आहे, कारण आमचे प्रत्येक कर्मचारी हे 17 ते 18 वर्षापासून सेवेत कार्यरत आहे, परंतु शासनानं आतापर्यंत त्याचा काहीच विचार केलेला नाही आहे. म्हणून याच्यासाठी आजपासून आम्ही पूर्ण हा आंदोलन ना भूतो ना भविष्य म्हणून सुरू केलेला आहे.
मुंबईत होणाऱ्या अतिवृष्टीमुळे सातारकरांना फटका बसला असून सातारहून मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांना ST बसच उपलब्ध नाहीये. ST बसच्या फेऱ्यांमध्ये कपात केल्याने साताऱ्यातून मुंबईसाठी हातच्या बोटावर मोजण्या एवढ्या बसेस धावत आहेत. त्यामुळे सातारकरांची चांगलीच तारांबळ उडाली असून असाच पाऊस राहिला तर आणखी फेऱ्या कमी होतील अशी माहिती सातारा आगार प्रमुखांनी दिली आहे. कोल्हापूर गगनबावडा मार्गावर पुराचे पाणी आल्यानं एका गर्भवती महिलेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली आहे. मात्र वेळेत उपचार न मिळाल्यानं नवजात बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मात्र महिला बचावली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या गर्भवती महिलेला गगनबावडा येथील ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी CPR रुग्णालयात नेण्यात आलंय. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. धाराशिव जिल्ह्यात सतत पावसामुळे धुमाकूळ घातला असल्यामुळे उमरगा शहरात सध्या नवीनच प्रकार निदर्शनात येतोय. उमरगेकरांना लागणारा भाजीपाला व फळं हे गटारातील पाण्यात ठेवल्यामुळे उमरगेकरांचं आरोग्य धोक्यात आलंय. तर उमरगा शहरातील जुना सरकारी दवाखाना येथे पहाटे फळं व भाजीपाला यांचा लिलाव होतो. शेतकऱ्यांनी आणलेला भाजीपाला व फळं याच गटारातील पाण्यात ठेवून तिचा लिलाव होतो. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून भाजीपाला व फळ मार्केट येथे सुविधा उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी वंचित आघाडी व संभाजी ब्रिगेड यांनी प्रशासनाला एक निवेदन दिलंय. अन्यथा 1 सप्टेंबर रोजी रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय.
आज सर्व या ठिकाणच्या तालुक्यातील, शहरातील सर्व अधिकारी, कर्मचारी व सर्वसामान्य लोकांचं जीवन आज धोक्यात आलेलं आहे. त्यांचं आरोग्य आज फार मोठ्या भयानक अवस्थेमध्ये आज जीवन जगत आहेत. आज दवाखान्याला रांगा लागलेल्या आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आमचं तहसीलदार मार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की ही सर्व व्यवस्था या ठिकाणी तात्काळ व्यवस्थित करून इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. इथल्या सर्वसामान्य नागरिकांना स्वच्छ आणि त्या ठिकाणी चांगला दर्जेदार भाजीपाला मिळाला पाहिजे. त्यासाठी त्या ठिकाणचं जे गलिच्छ आणि घाणेरडं जे मैदान झालेलं आहे ते तात्काळ त्या ठिकाणी व्यवस्थित करावं. अन्यथा आम्ही येणाऱ्या 1 सप्टेंबरला सर्व शेतकरी आणि वंचित बहुजन आघाडी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही तहसील कार्यालयाच्या समोर रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
सातारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून धरणांमधून पाण्याचा जो विसर्ग सुरू आहे त्यामुळे नद्यांना आता पुराचं स्वरूप आलंय. तर साताऱ्यातील संगम माहुली परिसरातील कैलास स्मशानभूमीत आता संपूर्ण पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. तर या स्मशानभूमीतील सर्व अग्निकुंड पाण्यात गेल्यामुळे इथं आता अंत्यविधी करता येणार नाही.
कृष्णा आता म्हणजे नदीचं पुराचं स्वरूप आलंय.
कन्या धरणातून पाणी सोडल्यामुळे भरपूर पाण्याचा प्रवाह जास्त आहे आणि इथं अंत्यविधी करणे सुद्धा म्हणजे प्रॉब्लेम झालेला आहे.
अग्निकुंड.
इथं उभा राहता सुद्धा येत नाही. आम्ही आटपाडीवरून आलेलो आहे इथं. आज रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होता इथं, पण इथं आम्हाला थांबता सुद्धा येणार एवढी कंडिशन बेकार आहे.
जायकवाडी धरणाचा पाणीसाठा आज 94.88% असून आवक केवळ 976 क्युसेकनं सुरू होती. साठा हे 98% आल्यावर आता मुख्य दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग होईल अशी माहिती शाखा अभियंता मंगेश शेलार यांनी दिली आहे. तर जुलैच्या पहिल्या आठवड्यात नाशिकसह धरण परिसरात चांगला पाऊस झाल्यानं जायकवाडी धरण महिनाभरात भरलंय. त्यामुळे 15 दिवसांपासून धरणातून विसर्ग सुरू केला होता. मात्र सध्या आवक कमी झाल्यानं विसर्ग बंद केला असून धरण 98% भरल्यावर विसर्ग सुरू होणार आहे. 27 लाखांच्या सोन्यासह फरार झालेल्या कारागिराला गोंदिया रेल्वे सुरक्षा दलानं हावडा एक्सप्रेसमधून ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार पश्चिम बंगालमध्ये सराफा व्यापाऱ्याचे दागिने बनवण्याचं काम करणारा सांगली जिल्ह्यातील अतुल जाधव हा कारागीर 276 ग्रॅम सोनं घेऊन फरार झाला होता. तर गोंदिया रेल्वे सुरक्षा दलानं तिरोड्याजवळ सापळा रचून त्याला अटक करून संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केलाय. या बातमीचा वेळ झाली. या बातमीपत्र तिथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.